उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार आता भाजपात पक्षप्रवेश करणार असल्याचं समजतंय. धुळ्याचे माजी आमदार kunalpatil आणि apurvahire आता भाजपात प्रवेश करतील. येत्या 2 दिवसात हे दोनही माजी आमदार भाजपात जाणार आहेत. apurvahire शिक्षक मतदारसंघाचे आमदार होते, तर 2019 मध्ये apurvahire यांनी भाजपच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांच्या विरोधात नाशिक पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवलेली होती. सुधाकर बडगुजर यांना विरोध करणाऱ्या सीमा हिरे यांनी मात्र apurvahire यांच्या भाजपा प्रवेशाचे स्वागत केलंय.
kunalpatil जात आहेत की नाही जात आहेत, कोण जात आहे कोण नाही जात आहे त्यावर काही फरक पडणार नाही. ज्यांना वाटतं ते जाऊ द्या, पुन्हा नव्यानं आम्ही बांधणी करू, पक्ष उभा करू. आणि मला वाटतं की जो त्यांच्या वडिलापासून आजोबापासून जे काही मिळालं आहे सगळ्यांना, त्यांच्या खानदानीला अनेक वर्षापासून सत्तेमध्ये राहता आलं, अशांनी पक्षाच्या संदर्भात हा विचार करणंच दुर्दैवी आहे आणि तो विचार करू नये अशी विनंतीसुद्धा आमची त्यांना आहे.